राजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती.
आधी मन घेई हात, आधी मन घेई हात, आधी मन घेई हाती.
हो मन इंद्रियांचा राजा,
मन इंद्रियाचा राजा,
त्याची सर्व भावे पूजा, त्याची सर्व भावे पूजा, तो गणराजा हरी गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती.
आधी मन घेई हात, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हात.
या जगामध्ये तीन प्रकारचे माणसं आहेत राजा. पहिला प्रकार असा आहे, पहिला प्रकार म्हणजे एक माणूस असा आहे तो म्हणजे जाणता आहे. एक वर्ग असा आहे तो वर्ग जाणता आहे. दुसरा वर्ग आहे तो वर्ग जाणतही नाही आणि नेणतही नाही. पहिला वर्ग असा आहे जो जाणता आहे पण जाणून नेणत आहे. दुसरा वर्ग आहे जो जाणता आहे पण नेणता नाही. तिसरा वर्ग असा आहे लक्षात, तो जाणताही नाही आणि नेणताही नाही. लक्षात, मी पहिल्या वर्गाचा प्रसंग करेल. बघा, माणसाने खऱ्या अर्थानं जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येक माणसानं विचार केला पाहिजे. काय विचार केला पाहिजे? सारा सार विचार करा, उठा उठी नामधरा कंठी विठोबाचे. प्रत्येक माणसानं विचार केला पाहिजे. काय विचार केला पाहिजे? आपण जगलं कसं पाहिजे, आपण वागलं कसं पाहिजे. या भूतलावरती तुम्ही आम्ही जन्माला आलो तर खऱ्या अर्थानं आपण काय केलं पाहिजे, या प्रत्येक गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. लक्षात, हा विठाला विठाला विठाला.
हो, पण तुम्हाला सांगून जाईल मायबाप, पहिला वर्ग असा आहे, तो वर्ग खऱ्या अर्थानं जाणत आहे आणि जाणून नेणत आहे. मी याचं स्पष्टीकरण तुम्हाला नंतर देऊन सांगेल. मला तुमच्या पुढे मांडायचं आहे. मला तुमच्या पुढे काय मांडायचं आहे तर भगवान परमात्माच्या दारामध्ये तुम्हा आम्हाला उभा राहायचंय आणि क्षणभर उभं राहायचंय, पण कसं राहायचंय याचं स्पष्टीकरण तुम्हाला या चिंतनाच्या माध्यमातून मला करून द्यायचंय. मी सांगत हे होतो, तीन प्रकारचे वर्ग आहेत, तीन प्रकारचे माणसं आहेत. पहिला वर्ग असा आहे जो जाणून नेणता आहे, दुसरा आहे जो जाणता आहे पण त्या ठिकाणी नेणता नाहीये बघा, आणि तिसरा वर्ग असा आहे जो जाणताही नाही आणि नेणताही नाही. जो जाणताही नाही आणि जो नेणताही नाही तो वर्ग म्हणजे तो खऱ्या अर्थानं जे नास्तिक प्रवृत्तीचे जे माणसं आहेत, आलं लक्षात, हा, ते आधातही नाही आणि मधातही नाही, आलं लक्षात, कुठेच नाही. हा, त्यांना खऱ्या अर्थानं परमार्थही कळत नाही, त्यांना एकादश कळत नाही, हा, त्यांना भजन कळत नाही, त्यांना पूजन कळत नाही, त्यांना फक्त एकच आहे, वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, ल्यावे खावे बरवे असावे सदैव, बस एवढीच चिंता त्यांच्या पाठीमागे, याच्या व्यतिरिक्त ते काही जीवनामध्ये करत नाही, आलं लक्षात. आणि पण हा वर्ग आपण सोडून द्या, कारण हे माणसं आपण फार तर पाहिलेले आहेत. दुसरा वर्ग असा आहे, तो वर्ग म्हणजे जाणत आहे पण नेणता नाही. हा, मग हा वर्ग कुठला आहे मला सांगा. तुम्ही आम्ही आता खऱ्या अर्थानं कीर्तनाला येऊन बसलो आहोत, बसलोय की नाही? मग आपण कोण आहोत? तुम्ही म्हणता तुम्ही तर आमच्यावरच आणून बसवले, लक्षात. तुम्ही आम्ही कीर्तनाला येऊन बसलो म्हणजे आपण कोण आहोत? आपण जाणते आहोत ना, तुम्हाला आम्हाला कळतंय ना? हा, थोडंसं तुम्हाला कळलंय समजा, अजून कळेल थोडं थोडं. विठाला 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 विठाला. हो, तुम्ही आम्ही जाणते आहोत, अर्थात एकादशी करावी, एकादशी धरावी हे कळतंय जीवाला, पण भुकेने व्याकुळ होतो, लक्षात, हा, शरीर साथ देत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्याला उपवास सोडावा लागतो आणि तो काय करतो, भोजन करतो. मला सांगा, त्याला एकादश आहे हे माहीत नाही का? आहे, पण पर्यायाने म्हणा किंवा त्याच्या व्यथेमुळे म्हणा, आलं लक्षात, हा, तो काय करतो, फलाहार करतो किंवा जेवण करतो. आता तुम्ही आम्ही आहोत कीर्तनासाठी या ठिकाणी येऊन बसलो, अर्थात तुम्ही आम्ही काय आहोत, जाणते आहोत. आपल्याला कळतंय की खऱ्या अर्थानं या धर्मसभा मंडपामध्ये आपण जर येऊन बसलो तर निश्चित आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. तो भगवान परमात्मा तुमच्या आमच्यावरती कृपा करल हे तुम्हा आम्हाला कळतं, म्हणून आपण काय करतो तर या ठिकाणी या धर्मसभा मंडपामध्ये येतो आणि त्या भगवंताचं चिंतन करतो. त्याचे दोन शब्द, त्याचे भगवंताचे काही नाम त्या ठिकाणी आपल्या कानावरती पडल, म्हणून खऱ्या अर्थानं आपण या मंडपात येऊन बसतो. पण इथं येऊन बसल्यानंतर तेवढेच काही क्षणभर आपण ते नामस्मरण असेल, जे काय असेल ते करतो.
लक्षात मुखाने घेतो किंवा ऐकतो, पण इथून गेल्यानंतर ज्यावेळेस आपण कीर्तनात उठून जातो त्यावेळेस मात्र सगळं इथंच सोडून जातो. आणि लक्षात, हा म्हणजे ते आपण सोबत नेत नाहीत. अर्थात आपण जे ग्रहण करतोय, जे सगळं काही ऐकतोय ते खऱ्या अर्थानं इथंच सोडतोय. मग मला सांगा, आपण जाणते आहोत, पण ह्या धर्मसभा मंडपाच्या बाहेर ज्यावेळेस आपण गेलो तर पुन्हा आपलं बे के बे जे संसाराचं जे रोजचं रडगाणं आपलं आहे त्यामध्ये आपण विलीन होतो. मग मला सांगा, माझे ज्ञानोबा म्हणतात तुम्ही आम्ही जाणते आहोत, पण तरी सुद्धा तुम्ही अधोगतीला जाताय. त्याचं कारण असं आहे की आपण जाणते आहोत पण त्यातील नेनतेपणा आपल्यामध्ये नसल्यामुळे खऱ्या अर्थानं आपण दुःखाला कारणीभूत ठरतो. का दुःखाला कारणीभूत ठरतो? जिथं खऱ्या अर्थानं सुखच नाहीये तिथं सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. जिथं खऱ्या अर्थानं आपलं समाधानच नाहीये तिथे आपण समाधान शोधण्याचा प्रयत्न करतो. कुठं समाधान आहे? तर ते समाधान मात्र त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे, या भगवान परमात्म्याच्या सभा मंडपामध्ये आहे. अर्थात त्याचं भजन जर गायलं ना तर खूप समाधान त्या ठिकाणी मिळतं. आणि मग ते केलं पाहिजे आपण, पण आपण करत नाही. अर्थात आपण जाणते आहोत पण नेनते नाहीये. ज्या ठिकाणी ज्या मार्गाने आपण गेलं पाहिजे त्या मार्गाने आपण जात नाहीत. जातो मात्र. आता काही माणसं कीर्तनाला येऊन बसतात, पण कीर्तनाला येऊन बसल्यावर सुद्धा त्यांचं चित्त खऱ्या अर्थानं कुठं असतं बाबा? हा, जवळी नाही चित्त काय मांडियले प्रेत. विठाला विठाला विठाला.
ला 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हा, अहो कीर्तनाला येऊन बसतय कोण? हा, कीर्तनाला येऊन बसतय पण विचार घरचा करत. इथून पायी वारी करायची म्हणून पंढरपूरला पायी पायी पडशी घेऊन निघतय. आलं लक्षात? आणि पंढरपूरला जाऊन घरचं चिंतन करतय. पाऊस पडला असेल का? हा, घरच्यानं कपाशी लावली असेल का? आलं लक्षात? हा, कुठं जाऊन? आता जाणताय म्हणून पंढरपूरला गेलाय की नाही, पण तिथं जाऊन सुद्धा खऱ्या अर्थानं घरचं चिंतन करतोय.
पंढरपूर.
मग मला सांगा, असं जर केलं तर आपल्या जीवनामध्ये आपलं समाधान मिळेल का? नाही मायबाप. म्हणून हा एक वर्ग आहे.